नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number one news channel Star eighteen news channel.
पडलेले आहेत, आमचा भासा पडलेला आहे, ते दुःख आमच्या मनामध्ये आजही आहे. आणि सत्य परेशान होता, पराजित बी होता. त्यांच्या भावना, आशीर्वाद, शुभेच्छा, सदिच्छा या प्रेमाच्या आमच्या पाठीशी होत्या. भगवंताची साक्षी होती प्रत्येक गोष्टीला.
Shendurni education the Shendurni secondary education coop society limited, Shendurni, taluka Jamner, जिल्हा जळगाव या संस्थेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी मतमोजणी पूर्ण झालेली आहे. त्याचा निकाल मी जाहीर करत आहे. सर्वसाधारण मतदारसंघात दहा उमेदवार होते, त्यांना मिळालेली मते वाचतो. एक नंबर गरुड संजय भास्करराव अठ्ठावीस, दोन जैन सागरमल मिश्रीलाल पंचवीस, तीन काशीद अभिजित सतीश पंधरा, चार काशीद सतीशचंद्र सोळा, पाच पाटील किशोर मानसिंग बावीस, सहा पाटील रघुनाथ निळकंठ पंचवीस, सात पुरोहित सत्यनारायण मूलचंद बारा, आठ शेळके भीमराव शामराव एकवीस, नऊ सूर्यवंशी गोविंद गोपाळ अकरा, दहा शेळके राजेंद्र भीमराव एकवीस. यामध्ये आपल्याला सहा जागा निवडून द्यायच्या होत्या. ते सहा निवडून आलेले उमेदवार याप्रमाणे. निवडून आलेले उमेदवार सर्वसाधारण मतदारसंघामध्ये निवडून आलेले उमेदवार आहे एक नंबर गरुड संजय भास्करराव अठ्ठावीस, दोन जैन सागरमल मिश्रीलाल पंचवीस, तीन पाटील रघुनाथ निळकंठ पंचवीस, चार पाटील किशोर मानसिंग बावीस, पाच शेळके रा भीमराव शामराव एकवीस, सहा शेळके राजेंद्र भीमराव एकवीस. हे सहा उमेदवार सर्वसाधारण मतदारसंघातून निवडण्याचे मी निवडणूक अधिकारी घोषित करीत आहे. विजा भजमध्ये दोन उमेदवार उभे होते, त्यांना मिळालेली मते याप्रमाणे: एक पाटील बबन नामदेव अकरा, दोन पाटील उत्तमसिंग उमेद सिंग पंचवीस. यामध्ये विजयी उमेदवार आहे विजा भज मतदारसंघात पाटील उत्तमसिंग उमे उमे उमेद उमेद सिंग उमेद सिंग उमेद सिंग पंचवीस हे विजा भज या मतदारसंघातून निवडण्याचे मी निवडणूक घोषित करीत आहे.
उमेद सिंग उमेद सिंग हां, उमेद सिंग.
आपल्या एकूण दहा जागा होत्या, त्यात तीन जागा बिनविरोध निकून निवडून आलेल्या आहेत, त्याचा निकाल होता. बिनविरोध दोन महिला बिनविरोध आलेल्या आहेत, त्यामध्ये काशीद उज्ज्वला सतीश या बिनविरोध अविरोध निवडाचे मी निवडणूक अधिकारी घोषित करीत आहोत. महिला मतदारसंघात दुसरे उमेदवार निवडून आलेले आहेत काशीद देवश्री सतीश हे अविरोध निवडण्याचे मी निवडणूक अधिकारी घोषित करत आहे. आणि इतर मागासवर्गीय मतदारसंघात गरुड विजय ज्ञानदेवराव हे अविरोध निवडण्याचे मी निवडणूक अधिकारी घोषित करीत आहोत.
ऐंशी वर्ष पहिले नाही, पहिलं लग्न
नाही, मला काय म्हणायचं आहे,
व्हायला नको होतो अजिबात.
स्वार्थ कधी साधला नाही. घरातले चार मेंबर टाकू शकत होते ते, कधी टाकले नाही चार मेंबर. त्यांच्या मिसेसला मुलांना टाकू शकत नव्हते का दादा?
आणि घरातली बाहेरची शक्ती वापरून ते लढाई करायला लागले, हे बरं.
नमस्कार. हो, तुमचे परिश्रम काम आले, आशीर्वाद काम आला. तुमचे परिश्रम आशीर्वाद काम आला म्हटलं. जे कष्ट घेतले तुम्ही आमच्यासाठी, लोकांचे खोके लोकांच्या पेट्या परत झाल्या, नाना धमक्या परत झाल्या, लोक भीक घातली नाही हो. तुमच्या सगळ्यांची पायाची पुण्य होती.
यू दादा कुठे?
संजय गरुड. हा, तुमच्या सगळ्यांचे हार्दिक आभार. चांगला बंदोबस्त ठेवला.
चला तर आज इथेच थांबूया.